दुचाकी चोराला वरणगावातून अटक, विविध गुन्ह्यातील नऊ दुचाकी जप्त. रावेर शहरातून बऱ्हाणपूर रस्त्यावर सार्वजनिक जागी एका दुचाकी चोरीच्या गुन्ह्याप्रकरणी रावेर पोलीस स्टेशनने संशयित आरोपीला अटक केली. त्याच्याकडून चोरीच्या नऊ दुचाकी जप्त केल्या आहेत. मिस्त्री बंडू प्रभाकर महाजन, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार तामसवाडी, तालुका रावेर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून त्यानुसार रावेर पोलीस स्टेशनला शुक्रवारी दिनांक पाच जुलै रोजी गुन्हा दाखल झाला होता. याबाबत गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार भुसावळ तालुक्यातील वरणगाव शहरातील रामपेठ परिसरातून संशयित आरोपी जितेंद्र नारायण सोनवणे, वय वर्ष बत्तीस, याला ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडे सखोल तपास केला असता त्याने चोरीस गेलेल्या रावेर आणि फैजपूर पोलीस स्टेशनच्या घडलेल्या गुन्ह्यातील अंतर्गत नऊ दुचाकी काढून दिल्या आहेत. सदर कारवाई ही पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, सहाय्यक पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंग, पोलीस निरीक्षक डॉक्टर विशाल जयस्वाल यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे पथकातील Naik Suresh Medhe, police constable Sachin Ghuge, police constable Vishal Patil, police constable Pramod Patil, police constable Mahesh Mogre यांच्या पथकाने केली आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.